तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत sonmarg येथे आणि हे आहे सोनमार्गचं टॅक्सी स्टँड. इथपर्यंत आपली बस येते. या टॅक्सी स्टँडच्या समोरच काही ॲक्टिव्हिटीज आहेत, ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आपण ज्याला म्हणतो. येथील ज्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आहेत त्यामधील मुख्यत्वे आपल्याला मोटरसायकल आणि ही स्लेज आहे. याद्वारे आपण वरती फिरायला जाऊ शकतो. दोन ते तीन किलोमीटर आपल्याला ते घेऊन जातात आणि परत याच ठिकाणी आणतात. तर दराबाबत जर जाणून घ्यायचं असेल तर दीड हजार रुपये ते मोटरसायकलचे घेतात प्रति व्यक्ती. जर स्लेजने आपल्याला जायचं असेल, या लाकडी गाडीवर बसून ते ओढत नेतात आपल्याला अक्षरशः, तर याचे घेतात ते हजार रुपये. तर असे हे दर आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी एन्जॉय करू शकता. या ठिकाणावरून आपल्याला टॅक्सी करायची आहे आता इथले लोकल पॉईंट्स पाहण्याकरिता. या टॅक्सीज आहेत इथे. टॅक्सीचा दर आम्ही म्हणजे आम्हाला जो दर मिळालेला आहे तो आहे पाचशे रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे. त्यांनी आठशे सांगितले होते, पण या ठिकाणी आपण बार्गेनिंग करू शकतो. पाचशे रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे. आणि हे बघा, या ठिकाणाहून आपल्याला शूज वगैरे मिळतात किरायाने. शंभर रुपये आहेत एका शूजसाठी, एका पेअरसाठी. हे कोट आहेत थंडीच्या बचावासाठी. तर या ठिकाणी तुम्ही हे रेंटने घेऊ शकता. तर चला मित्रांनो, आज पाहूया आपण sonmarg. तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे sonmarg येथे, kashmirचं एक प्र प्रसिद्ध पर्यटक स्थळ आज आपण पाहणार आहोत आणि येथील अनुभव घेणार आहोत. येथील निसर्ग, येथील निसर्गरम्य वातावरण, पहाड, बर्फ सर्व काही पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, या ठिकाणी काही पर्यटक फोटो काढत आहेत, व्हिडिओज बनवत आहेत. चला आपण पण जाऊया आणि बघूया कसं काय आहे हे ठिकाण. काही पॉईंट्स आज आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आहे sonmarg. सोनमार्गचा हा पहिला पॉईंट आहे. आपण बघू शकता, हे बघा, welcome to sonmarg लिहिलेला आहे आणि या बाजूला सुंदर असे पहाड बघू शकता माझ्या मागे. तर हे आहे sonmarg. तर मित्रांनो, असं हे आहे, खरंच खूप सुरत आहे, एकदम सुंदर आहे.
हां, तर ही सिंधू नदी, ही सिंधू नदी. तर मित्रांनो, असा हा sonmarg आहे. आपण जरूर या kashmirमध्ये आल्यानंतर या पॉईंटला यायलाच पाहिजे. खूप चांगलं ठिकाण आहे. श्रीनगरवरून जवळपास मला वाटते साठ किलोमीटर अंतर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला टॅक्सी करावं लागते. आपण आपल्या गाडीनं आलं तरी आपल्याला फिरता येत नाही, परंतु आपण या ठिकाणी येऊन टॅक्सीने इथे फिरू शकतो. सध्याच्या परिस्थितीत तीन पॉईंट्स हे दाखवत आहेत. प्रति व्यक्ती पाचशे रुपये अशा प्रकारे भाडं आकारलं जाते. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया नेक्स्ट पॉईंटला. तर बघा मित्रांनो, हे आहे भारताचं नंदनवन, आपण ज्याला म्हणतो kashmir. कधी पाहिलं नव्हतं, परंतु आल्यानंतर लक्षात येते खरोखर नंदनवन आहे. खूप सुंदर असं हे ठिकाण आणि आमच्या नशिबानं वातावरण देखील खूप चांगलं आहे. ऊन पडलेलं आहे आणि ऊन आणि थंडी आणि गरमी याचा सुंदर मिलाफ या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा होता झिरो ब्रिज पॉईंट, सोनमार्गचा एक पॉईंट आहे जिथे आपल्याला हे टॅक्सी केल्यानंतर फिरायला आणतात. तीन पॉईंट आता सध्या दाखवणार आहेत, त्यापैकी हा दुसरा पॉईंट होता झिरो ब्रिज. यानंतर आपल्याला दाखवणार आहे ते ओल्ड विलेज. ओल्ड विलेजमध्ये आपण शेवटचं विलेज म्हणतात ते kashmirचं, ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बजरंगी भाईजानची शूटिंग ज्या ठिकाणी झाली होती, बजरंगी भाईजान सिनेमामध्ये जे बॉर्डरचा सीन होता, तर तो सीन ज्या ठिकाणी शूट करण्यात आलेला होता तो ते ठिकाण आपल्याला दाखवणार आहेत. तर चला आता आपण जाऊया पुढच्या पॉईंटला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आता पहा तुम्ही तो स्पॉट ज्या ठिकाणी बजरंगी भाईजान या मूव्हीची शूटिंग झाली होती. हे जे फेन्सिंग दिसतंय आपल्याला, याच ठिकाणी तो शेवटचा शॉट रेकॉर्ड करण्यात आलेला होता. बघा, हा या बाजूला हा पण सीन आपल्याला मूव्हीमध्ये पाहायला मिळेल. हा जो डोंगर होता आणि पाठीमागचा हा उंच डोंगर, त्या पलीकडे झाडं हिरवीगार, बघा हाच तो पॉईंट आहे. दुसरं एक ठिकाण सोनमार्गमधलं बघताय आपण, हा आहे ओल्ड विलेज जे वरती आपल्याला दिसते. त्या ठिकाणी कोणी राहत नाही सध्या, ते आहे ओल्ड विलेज. हा पॉईंट देखील आपल्याला दाखवण्यात येतो पॅकेजमध्ये. मला आशा आहे आपल्याला हा बर्फाळ व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर नक्की येस म्हणून कॉमेंट कराल. sonmarg आम्ही फिरत आहोत आणि हाच रोड पुढे लेह लद्दाखकडे जातो. हा जो रोड पुढे आपल्याला दिसतो आहे, खूप सुंदर रस्ता आहे, हायवे आहे हा. आणि हा श्रीनगर ते लेह जाणारा हायवे. या रस्त्याने आपण सध्या पायदळ चालत आहोत. आपल्याला दाखवत आहे कसा सीन असतो, कसे रोड असतात या बाजूचे. आपण बघू शकता दोन्ही बाजूला डोंगर, दोन्ही बाजूला बर्फाच्या लाद्या आणि मधोमध अतिशय क्लीन असा हा रस्ता. बघा, आपण kashmir पाहत आहोत आणि kashmirचा हा डोंगर, हिमालय पर्वत आणि त्यावरून कशा प्रकारे लाइटिंग म्हणजे विजेची व्यवस्था केलेली आहे बघू शकता आपण. अशा अवघड परिस्थितीमध्ये देखील इलेक्ट्रिक विभागाने आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि त्यांनी सर्व ठिकाणी, आम्ही या डोंगरामध्ये जिथे जिथे फिरत आहोत सर्व ठिकाणी विजेची सोय आहे प्रत्येक ठिकाणी. बघा मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल हा जो बर्फ असतो बाजूला हा म्हणजे कसा स्मूथ असतो की हार्ड असतो? अतिशय स्मूथ असा असतो. बघा, हे बघा, अशा प्रकारे आपण हा बर्फ खेळू शकतो खास आपल्यासाठी, कारण व्हिडिओमध्ये आपल्याला समजला समजला नसता की हा बर्फ कसा आहे एक्झॅक्टली. आता आपल्याला अगदी क्लिअर झालं असेल. बघा, खूप स्मूथ असा हा बर्फ असतो. आणखीन या रोडच्या बचावासाठी म्हणजे या रोडवर बर्फ येऊन रस्ता बंद होऊ नये यासाठी आणखीन एक उपाययोजना आपण पाहू शकता. बाजूला अशा प्रकारचे दगडं लावून, जाळ्या लावून त्या ठिकाणी स्टॉप करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे बर्फाला. जर याहीपेक्षा खूप जास्त प्रमाणात जर बर्फ झाला तरच रोडवर येऊ शकतो, कमी जर असेल तर अशा प्रकारे त्याला स्टॉप करण्यात आलेला आहे. हा एक चांगला उपाय म्हणता येईल रोडच्या सुरक्षतेसाठी. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.